मला म्हणते तिथली काही कि म्हणे आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आता घरी माझे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी एखाद्याच्या घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे घाणेरडी आहे आणि घाणगाण शिवाय द्यायला लागली ला ला पप्पांना काही पण बोलायला लागली मम्मीला काही पण बोलायला लागली नुसता ला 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 ला। गे गं काय सांग तुला मागा पप्पा मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही तुझ्याशी दाशी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे त्यामुळे मी ठरवले की मेडीवरच देणारे समान माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हटले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शोक वाटतंय एवढं आश्चर्य वाटतय की माझा नवराच माझा कधी नाही झाला ह्या गोष्टीच जास्त वाईट वाटतं सासू सासरे काय सा सा ते कसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वाग पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना चुकले माझ सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पवित्र गेल्या ग तुला ही छोटी गोष्ट वाटते का हे ना मी माझ्या आयुष्यात इमॅजिन पण होत आणि ती इतकी लहान लहान बोलली आहे ना मला शिर्या शाप दिलेत अक्षरशः त्या माणसांनी नाही मी विचारच नाही करू शकत तिथं पाहिजे यायचं